राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या पंधरा ठळक बातम्या, बाजारभाव, राजकारण, शासकीय योजना आणि हवामान अंदाज संदर्भातील महत्त्वाच्या बातम्या आपण पुढील काही मिनिटात जाणून घेणार आहोत. आज अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस वार शुक्रवार. शेतकऱ्यांसाठी काही महत्त्वाच्या अपडेट आलेत, याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर सुरुवात करूया आजच्या महत्त्वाच्या बातमीनं. शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या घरासमोरच आंदोलन केलं जाणार आहे. प्रहार संघटनेचे प्रमुख बच्चूभाऊ कडू यांच्या उपस्थितीत कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या निवासस्थानासमोर मशाल पेटवून आंदोलन केलं जाणार आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंतीचं औचित्य साधून आज अकरा तारखेला रात्रीच्या सुमारास हे आंदोलन केलं जाणार आहे. सरकारला शंभर दिवस उलटून देखील शेतकरी कर्जमाफी बाबतीत सरकार निर्णय घेत नसल्यानं प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. अशातच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एकतीस मार्च पर्यंत शेतकऱ्यांनी घेतलेल्या पैसा कर्जाचे पैसे भरावे असं वक्तव्यही केलं होतं. यावरूनच प्रहार संघटना आक्रमक झाली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आधी महायुतीनं जो जाहीरनामा प्रसिद्ध केला होता यामध्ये सुद्धा शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी या विषयाचा उल्लेख होता. तसेच महायुतीच्या नेत्यांनी देखील शेतकऱ्यांची कर्जमाफी करू असं आश्वासन दिलं होतं, मात्र अद्यापही कर्जमाफीबाबतचा निर्णय झालेला नाही. त्यामुळे शेतकरी आक्रमक झाल्याचं चित्र पाहायला मिळते. कर्जमाफीच्या मुद्द्यांवरून राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांना सुनावलं होतं. अवकाळी पावसानं झालेल्या नुकसानीची पाहणी कृषी मंत्री कोकाटे करत होते. यावेळी त्यांनी कर्जमाफी मिळाल्यानंतर त्या पैशांचं काय करता, शेतामध्ये गुंतवणूक करता का, असा सवाल कोकाटे यांनी शेतकऱ्यांना केला होता. तसेच कर्जमाफीच्या पैशावर शेतकरी साखरपुडा, लग्न करतात असं वक्तव्यही कोकाटे यांनी केलं होतं. शेतकरी पाच ते दहा वर्ष वाट बघतात तोपर्यंत कर्ज भरतच नाहीत. सरकार शेतीमध्ये गुंतवणुकीसाठी शेतकऱ्यांना पैसे देणार असल्याचं कोकाटे म्हणाले. भांडवली गुंतवणूक सरकार करत आहे, शेतकरी करतो का, असा सवाल कोकाटे यांनी केला. त्यांच्या या वक्तव्याच्या विरोधात शेतकऱ्यांनी संताप व्यक्त केला होता. तसेच विविध शेतकरी संघटनांनी देखील आक्रमक भूमिका घेतली होती. त्याचबरोबर विरोधकांनी देखील माणिकराव कोकाटे यांना धारेवर धरलं होतं. वाढता विरोध पाहता माणिकराव कोकाटे यांनी शेतकऱ्यांची माफी मागितली होती. तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी देखील त्यांना तंबी दिल्याची माहिती मिळाली आहे. पाहुयात यानंतर बातमी शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची अपडेट आली आहे. पहा, ॲग्रीस्टॅक पोर्टलवर शेतकऱ्यांची युनिक I D नोंदणी सुरू आहे. या नोंदणी दरम्यान अनेक शेतकऱ्यांकडून मोबाईल नंबर चुकीचा टाकला गेला. काहींनी फक्त एका गटाची माहिती भरली, दुसऱ्या गटाची माहिती राहून गेली, तर काहींनी भरलेली माहिती चुकीची दिली होती. त्यामुळे अशा चुका दुरुस्त करता याव्यात म्हणून आता पोर्टलवर अपडेट माय इन्फॉर्मेशन हा पर्याय उपलब्ध करून देण्यात आलाय.
या पर्यायाच्या माध्यमातून शेतकरी आता आपला मोबाईल नंबर बदलू शकतात. यासाठी जुन्या नंबरवर आणि नवीन नंबरवर आलेले ओ टी पी टाकून दोन्हीही नंबर व्हेरीफाय करावे लागतील. याशिवाय नवीन गट जोडणी, जमिनीची माहिती अपडेट करणे किंवा चुकीची माहिती दुरुस्त करणे ही कामही करता येणार आहेत. हे सर्व बदल शेतकरी स्वतः आपल्या लॉगिनद्वारे करू शकतात किंवा जवळील केंद्रावर जाऊन ही माहिती शेतकरी अपडेट करू शकतो. हे काम करण्यासाठी M H F R dot M H F R dot AgriStack dot government dot in या पोर्टलवर जाऊन फॉर्मर लॉग इनमध्ये आपला मोबाईल नंबर आणि ओ टी पी टाकून लॉग इन करावे. यानंतर अपडेट माय इन्फॉर्मेशन या पर्यायावर जाऊन संबंधित माहिती दुरुस्त करता येईल. सध्या पोर्टलवर आणखी काही सुविधा लवकरच सुरू होणार आहे, जसं की पी डी एफ स्वरूपात अन्नदाता कार्ड डाउनलोड करणं. शेतकऱ्यांनी जर नोंदणी करताना काही चुका केल्या असतील तर ते आता सोप्या पद्धतीनं ऑनलाईन दुरुस्त करण्यात येणार आहे, ज्यामुळे त्यांच्या नोंदणीत चुका झाल्या त्यांना ही संधी वापरून आपली माहिती लवकरात लवकर दुरुस्त करावी, जेणेकरून पीक विमा, पीक कर्ज तसेच केंद्र व राज्य शासनाकडील योजनांचा लाभ मिळवता येईल. यानंतर सोयाबीन बाजाराबाबत महत्त्वाची बातमी पाहूया. लातूर बाजारात एप्रिल महिन्याच्या सुरुवातीला सोयाबीनच्या दरात अचानक तेजी पाहायला मिळाली. तीन एप्रिल रोजी कमाल भाव चार हजार सातशे सत्तर रुपयांवर पोहोचला होता. मात्र ही तेजी केवळ दोन दिवस टिकली आणि त्यानंतर वाढलेल्या आवकेच्या दबावामुळे पुन्हा बाजारात भाव चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांदरम्यान स्थिरावले. गेल्या तीन वर्षापासून शेतकरी सोयाबीनच्या भाववाढीची प्रतीक्षा करत होते. सरकारनं चार हजार आठशे ब्याण्णव रुपये क्विंटल हमी भावानं खरेदी करूनही बाजारात फारसा परिणाम दिसून आला नाही. हमी भावानं खरेदी केल्यानंतरही बाजारभावातील भाव चार हजार दोनशे ते चार हजार तीनशे पेक्षा अधिक वाढले नाहीत. त्यामुळं अनेक शेतकऱ्यांनी साठवलेला माल विकण्यास सुरुवात केली आणि आवक वाढली. एक एप्रिल पासून भावात काहीशी सुधारणा होऊन तीन एप्रिल रोजी मोठी उसळी आली होती. मात्र त्यानंतर सातत्यानं वाढलेली आवक आणि बाजारात पुरवठा वाढल्यामुळे भाव पुन्हा घसरू लागले. सहा एप्रिल नंतर बाजारात चार हजार चारशे ते चार हजार शंभर रुपयांदरम्यान स्थिर झाले. काही दिवशी किमान भाव तीन हजार सातशे रुपयांपर्यंत घसरल्याचंही दिसते. दोन दिवसांची ही अचानक तेजी कशामुळे आली याबद्दल अजूनही स्पष्टता नाही. काही शेतकऱ्यांच्या मते बाजारात मागणी वाढवून आवक वाढवण्याच्या उद्देशानं ही भाववाढ झाली असावी. तरीही या छोट्याशा दरवाढीमुळे शेतकऱ्यांमध्ये पुन्हा आशा निर्माण झाली आहे की भाव भविष्यात वाढू शकतील. मागील काही दिवसांच्या दरवाढीकडे पाहता सध्या बाजारात स्थिरता असली तरी शेतकरी भाववाढीकडे आशेने पाहत आहेत. दरम्यान तुम्हाला काय वाटतं, सोयाबीन दरात सुधारणा होईल का? तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. तर हरभऱ्याच्या दरात सुधारणा पाहायला मिळत आहे. बाजारात हरभऱ्याची दर स्थिर असूनही दर पाच हजार शंभर ते पाच हजार चारशे रुपयांपर्यंत पोहोचलाय. उत्पादन सरासरी एवढंच असल्यानं आणि सरकारच्या खरेदीमुळे बाजाराला बळ मिळत आहे. पुढील महिनाभर हरभऱ्याची आवक चांगली राहील असा अंदाज वर्तवण्यात आलाय.
तर दुसरीकडे तुरीच्या बाजारात अजूनही दबाव कायम आहे. चांगली आवक सुरू असून भाव सात हजार ते सात हजार चारशे रुपयादरम्यान आहे. काहीशी सुधारणा दिसून आली असली तरी हमी भावाच्या खालीच व्यवहार सुरू आहे. तुरीची आवक पुढील काही आठवडे टिकून राहिल्यानं भाव वाढण्याची शक्यता कमी असल्याचं अभ्यासकांचं मत आहे. सोयाबीनचे दर सध्या स्थिर आहेत, मात्र मागील आठवड्याच्या तुलनेत थोडीशी घसरण झाली आहे. बाजारात सध्या चार हजार ते चार हजार तीनशे रुपयांचा दर मिळत आहे. आवक कमी होत असून पुढील तीन आठवड्यात ती आणखी घट्ट होऊ शकते. मात्र सरकारकडे असलेला एकोणीस टन लाख साठा हा बाजारावर दबाव आणू शकतो असा अंदाज व्यक्त करण्यात येतो आहे. कापसाच्या दरात स्थिरता आणि थोडी सुधारणा पाहायला मिळते आहे. आवक कमी होत असून सध्या कापसाचे दर सात हजार शंभर ते सात हजार सातशे रुपयांदरम्यान आहेत. सीसीआयच्या विक्रीचे दर काय राहतात यावर कापसाच्या पुढील भावाची दिशा ठरेल. सध्या मात्र बाजारात स्थिरता आहे. एकंदर प्रमुख बाजारावर एक नजर टाकूया. हरभरा हरभऱ्यात सुधारणा, तूर आणि सोयाबीनात अजूनही दबावात, तर कापूस स्थिर वाटचाल करत आहे. शेतकऱ्यांनी बाजारातील परिस्थितीचा विचार करून योग्य वेळी माल विक्रीचा निर्णय घ्यावा असे संकेत बाजारातील परिस्थिती देत आहे. शे खरंच शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव मिळतोय का? तुमचे मत, तुमची प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. यानंतर बातमी पाहूया कांद्याच्या दरावरून कृषी मंत्र्यांचं पुन्हा एकदा वादग्रस्त वक्तव्य. एखाद्या शेतकऱ्याला दोन चार पैसे मिळाले की सगळेच कांदा लागवड करत सुटतात आणि त्यामुळे दर कोसळतात असं वक्तव्य कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलंय. सगळेच शेतकरी कांदा करायला लागले तर दर टिकणार कसे? कांद्याच्या लागवडीला मर्यादा असायला हवी असं म्हणत त्यांनी शेतकऱ्यांना गांभीर्यानं विचार करण्याचा सल्ला दिलाय. दोन हजार रुपये भाव मिळाला म्हणजे सगळेच कांदा करायला लागतात. पन्नास पट लागवड केली तर दर पडणारच, त्यामुळे सरकारनं मार्गदर्शन करणं गरजेचं आहे असंही कोकाटे म्हणाले. यानंतर बातमी पाहूयात खरीप दोन हजार चोवीस हंगामातील नुकसान भरपाई संदर्भात शेतकऱ्यांची मोठी अपडेट आली आहे. रखडलेली पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा भरपाई अखेर शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली असून परभणी जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळाली आहे. दोन हजार चोवीसच्या सप्टेंबर महिन्यात अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीची भरपाई म्हणून शासनानं परभणीसाठी एकोणीस कोटी रुपयांचा निधी विमा कंपनीकडे पाठवला होता. त्यानंतर आठ एप्रिल पासून प्रधानमंत्री पीक विमा पोर्टलवर माहिती अपलोड करण्याचं काम वेगानं करण्यात आलंय. त्यानुसार शेतकऱ्यांच्या खात्यावर डिजिटल पद्धतीनं रक्कम जमा होण्यास प्रारंभ झालाय. पहा, यवतमाळ, बुलढाणा, नांदेड, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्येही भरपाई वाटप लवकरच सुरू होण्याची शक्यता आहे. यवतमाळ जिल्ह्यासाठी खरीपसाठी एकशे एक्क्याऐंशी कोटी आणि रब्बीसाठी त्रेसष्ट कोटींची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. मात्र काही ठिकाणी अद्याप कॅल्क्युलेशन प्रक्रिया प्रलंबित आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यात झिरो यील्ड दाखवली जात असल्याची तक्रार असून ती तांत्रिक बाब लवकरच दुरुस्त होणार असल्याचं प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे.
विमा वितरणाची ही प्रक्रिया विविध शेतकरी संघटनांच्या आंदोलनानंतर सुरू झाली आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी परभणी जिल्ह्यातील गोदावरी नदी पात्रात जलसमाधी आंदोलन छेडलं होतं. तसेच पंधरा एप्रिलपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशाराही देण्यात आला होता. त्यानंतर शासनानं हालचाल करत विमा कंपन्यांना निधी हस्तांतरित केला आणि वितरणास गती दिली. शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये. ज्या खात्यांमध्ये अद्याप रक्कम जमा झालेली नाही, जिथं प्रक्रिया सुरू आहे, पुढील आठवड्याभरात किंवा दहा ते पंधरा दिवसात उर्वरित रक्कम ही जमा होईल अशी माहिती आहे. यानंतर पाहूयात अतिवृष्टी अनुदान पैसे मिळाले की नाही, मोबाईलवर कसे चेक करायचे. राज्यात जून ते ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये अतिवृष्टीमुळे शेतीचं मोठं नुकसान झालं. त्यामुळे सरकारनं एक वेळ निविष्ठा मदत म्हणून शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर अनुदान टाकायला सुरुवात केली आहे. पण काही जणांना पैसे मिळाले की नाही हे समजत नव्हतं, वेबसाईटवर माहितीच दिसत नव्हती. आता मात्र सरकारनं लिंक दिली आहे जिथं तुम्ही मोबाईलवरूनच तपासू शकता. मोबाईलवरून पैसे आले का ते पाहायचं कसं, चला तुम्हाला सांगते. तुमची ई केवायसी झालेली पावती जवळ ठेवा, त्यावर असलेला एक विके नंबर मोबाईलमध्ये गुगल उघडा आणि टाका. डिस्क्रिप्शनमधील लिंकवर क्लिक करा. जो पेज उघडेल तिथं एक रकाना दिसेल, विके नंबर तिथं टाका. खाली लाल रंगाचा सबमिट बटन असेल त्यावर क्लिक करा. मग माहिती दिसेल, तुमचं नाव, बँक खात्याचा क्रमांक, किती पैसे जमा झाले, कोणत्या दिवशी झाले आणि बँकेचं नाव छोटा रिमार्क दिसेल. आता यात काही गोष्टी ठेवल्या पाहिजेत. ई केवायसी आधार लिंक झाला असेल तरच माहिती दिसते. विके नंबर अचूक टाका, चुकला तर काहीच दिसणार नाही. सर्व्हर स्लो असेल तर थोड्या वेळानं परत प्रयत्न करा. यानंतर बातमी पाहूया पावसासंदर्भातील. आज राज्यात हवामानात बदलाची चिन्ह दिसून येत असून आठ जिल्ह्यांमध्ये विजांचा पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलाय, तर तीन जिल्ह्यांमध्ये रात्रीच्या उकाड्यात वाढ होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. विदर्भातील अमरावती, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा आणि यवतमाळ जिल्ह्यामध्ये वादळी वारे, विजांच्या कडकडाट, ढगांचा गडगडाट आणि तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना आणि बीड जिल्ह्यामध्ये रात्रीचं तापमान वाढण्याची शक्यता असून उष्णतेच्या लाटेचा उकाडा वाढेल असा अंदाज व्यक्त करण्यात आलेला आहे. तसेच नांदेड, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्येही तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरींची शक्यता आहे. राज्यातील काही भागांमध्ये किमान आणि कमाल तापमानात वाढ होण्याची शक्यता असून वातावरणात चढ उतार जाणवतील. देशात मागील चोवीस तासामध्ये सौराष्ट्रातील कंदला इथं सर्वाधिक पंचेचाळीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली आहे. पश्चिम मध्य बंगालच्या उपसागरावर कमी दाबाचं क्षेत्र सक्रिय असून पुढील चोवीस तासात ते उत्तर ईशान्य दिशेनं सरकून मध्य बंगालच्या उपसागरात हळूहळू निवळेल असा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. दरम्यान शासकीय योजना, हवामान अंदाज तसेच राज्यातील इतर बातम्या तुमच्या मोबाईलवर मिळवण्याकरता स्क्रीनवर दिलेल्या व्हॉट्सअपवरती क्लिक करून आताच आपल्या ग्रुपवरती सामील व्हा. धन्यवाद.